प्रिय श्रोते हो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. अरेबियन नाईट्सचं वाचन संपल्यानंतर एक बराच मोठा गॅप पडला आहे, तर पुन्हा एकदा आपलं ऑडिओ बनवण्याचं काम सुरू करत आहे. आज एक सुंदर लेख तुम्हाला वाचून दाखवतोय, ज्याचं शीर्षक आहे पुरणपोळी, आणि हा लेख लिहिला आहे सुप्रिया पुराणिक यांनी. आम्ही साहित्यिक हा जो फेसबुक समूह आहे त्यावर मला हा वाचायला मिळाला. हा लिहिला गेला होता होळीच्या निमित्ताने, परंतु लेखिकेला संपर्क साधून तिची परवानगी मिळेपर्यंत बराच अवधी उलटून गेला. ठीक आहे, पुरणपोळीसाठी होळीच पाहिजे असं नाही, पुरणपोळी तर आपण केव्हाही खातो, म्हणून हा लेख होळी जरी नसली तरी आज आपल्यासमोर सादर करतोय. तर ऐकूया पुरणपोळी, लेखिका सुप्रिया पुराणिक. आज होळी म्हणजे पुरणाची पोळी. पुरणपोळी म्हणजे आईची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. मला पुरणपोळी चांगली जमते, सर्वांना ती आवडते सुद्धा, तरी ती आईसारखी होत नाही. दरवेळी मी प्रयत्न करते की यावेळी तरी आईच्या पुरणपोळीसारखी झाली पाहिजे, पण ती तशी झाली नाही याची खंत वाटते. आई एवढ्या लवकर जगातून निघून जाईल अशी कधी कल्पनाच आली नाही. तिच्याकडून तिच्यासारखी पुरणपोळी शिकून घेण्याची संधीच मिळाली नाही. हां, पण एक गंमत आहे ना, प्रत्येकाला त्याच्या आईची पुरणपोळी आवडते. माझ्या आईची पोळी पुणेरी पद्धतीची, साखरेची, मोठी, पातळ, मऊ लुसलुशीत, खमंग भाजलेली, भरपूर पुरणाने भरलेली अशी असायची. जायफळ आणि वेलची अगदी स्वादापुरतं. माझ्या सासूबाईंची पुरणपोळी मात्र वैदर्भी पद्धतीची, निम्मा गूळ निम्म्या साखरेची, छोटी, जाड, जायफळ आणि वेलचीची उग्र चव. आणि माझ्या नवऱ्याला त्यांची पुरणपोळी खूप आवडते. तशी प्रत्येक घरात पुरणपोळीची चव वेगळी, पद्धत वेगळी, आवड वेगळी. पुरणपोळी तशी तर चण्याच्या डाळीचीच बनते, पण गुजरातमध्ये कोणी तुरीचं पुरण करतं तर कोणी मुगाचंही करतं असं वाचण्यात आलं आहे. मग ही पुरणपोळी आहे तरी काय? पुरणपोळी हे एक पक्वान्न आहे. लहानपणी पंचपक्वान्न हा शब्द ऐकला की पक्वान्न म्हणजे गोड पदार्थ असंच वाटे. अनेक वर्ष तोच समज होता. मग कुठेतरी वाचलं की पक्वान्न म्हणजे संपूर्णपणे पकलेले अन्न, म्हणजे काय, तर असे अन्न जे अनेक दिवस शिळे होत नाही. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर त्याची शेल्फ लाईफ जास्ती असते, म्हणजेच ते प्रोसेस्ड फूड असतं. मग तर आणखीनच गंमत वाटली. आपल्या माहितीनुसार फूड प्रोसेसिंग इंडस्ट्री तर आता कुठे मूळ धरत आहे. गेल्या काही वर्षात फूड प्रोसेसिंग, फूड टेक्नॉलॉजी अशा ज्ञानशाखा लोकप्रिय होत आहेत. मग हे पक्वान्न काय? अरे भारत तर जननी आहे या ज्ञानशाखेची. वड्या, लाडू, शंकरपाळी, चिवडा, चकली, खाकरा, शेवया, कुरड्या, खारोड्या, सांडगे, पापड, पापड्या, खारवलेल्या मिरच्या, आमसुलं, आवळकंठी, आलेपाक, श्रीखंडाच्या गोळ्या, अनेक प्रकारची लोणची, मुरंबे, मोरावळा, चटण्या, मेथकूट, भाजणी, सातूचं पीठ, लाह्या, सुकवलेले मासे, फणसपोळी, आंबापोळी, तऱ्हेतऱ्हेचे मसाले, अशा शेकडो गोष्टी तर शेकडो वर्षापासून सर्व प्रांतात आणि सर्व जातीत बनत आहेत, घरोघरी बनत आहेत. पंचपक्वान्न म्हणजे लाडू, करंजी, श्रीखंड, बासुंदी आणि पुरणपोळी. तुम्ही मृत समुद्र म्हणजे डेडसीबद्दल ऐकूनच असाल. अगदी अखंड भारतापासून सुद्धा हजारो मैल दूर असलेला हा निसर्गाचा एक आविष्कार. तुम्हाला माहिती असेलच की हा मृत म्हणजे डेड आहे. म्हणजे काय, तर यात जीव निर्माण होत नाही, जगत नाही. कारण काय माहीत आहे? या समुद्राचं पाणी संपृक्त द्रावण आहे, म्हणजे it is a solution with high saturation of salts. म्हणजे याच्यात पाण्याचं प्रमाण खूप कमी आणि क्षारांचं म्हणजेच सॉल्ट्सचं प्रमाण सामान्य पाण्यापेक्षा कितीतरी अधिक आहे. हे तर मी शाळेत शिकले तेव्हा मला फक्त माहिती मिळाली, ज्याला मी ज्ञान समजत होते, ज्यामुळे मला परीक्षेत चांगले गुण मिळाले, म्हणजे ते ज्ञान असा माझा गैरसमज होता. पण जेव्हा मी लोणचं बनवलं तेव्हा मला समजलं की माझ्या पूर्वजांना हजारो वर्षांपासून तो देशापासून हजारो मैल दूर असलेल्या मृत समुद्राचा सिद्धांत माहिती होता. नव्हे, तो त्यांनी संशोधनातून प्राप्त करून, प्रयोगातून सिद्ध करून त्यातून एक नवीन तंत्र निर्माण केलं होतं. त्या तंत्राचे पुन्हा अनेक प्रयोग करून अनुभव संपन्न होऊन त्या त्या ठिकाणी उपलब्ध असलेल्या पदार्थांपासून त्या त्या प्रदेशातल्या हवामानानुसार, आवडीनिवडीनुसार, चवीनुसार त्यात सृजनात्मक बदल करून हजारो पदार्थ निर्माण झाले आणि त्या अंगी बाणवलेल्या ज्ञानाचे पिढ्यानपिढ्या जतन, संवर्धन आणि हस्तांतरण झाले. नियमांचे काटेकोर पालन करून आमच्या कित्येक पिढ्या लोणची आणि पापड बनवत आहेत, ज्यात हाय सॅच्युरेशन ऑफ सॉल्ट्स आहेत आणि जे वर्षानुवर्ष टिकतं आणि तेही सामान्य तापमानात आणि संपूर्ण नैसर्गिक पद्धतीनं.
अनेक पदार्थ खारवून वाळवत आहेत, भाजून पीठ करून ठेवत आहेत, अनेक पदार्थ भाजून आणि तळून बनवत आहेत. आता बघा, श्रीखंड कसं बनतं? तर दह्याचं संपूर्ण पाणी काढून त्यात चक्क्याच्या समप्रमाणात साखर मिसळतात. त्यातून काय होतं? High saturation of sugar. Basundi कशी बनते? दूध दाट होईपर्यंत आटवलं जातं आणि मग त्यात साखर मिसळतात. म्हणजे काय? High saturation of sugar. लाडू कसे बनतात? साखरेचा दोन तारी पाक केला जातो, त्यात तुपावर भाजलेलं पीठ किंवा रवा टाकतात. म्हणजे पाक करताना साखरेचं प्रमाण पाण्याहून कितीतरी जास्त. शिवाय पीठ आणि रवा कसे तुपावर परतल्यामुळे त्यातील ओलावा जाऊन शुष्क बनलेले, म्हणजे हाय सॅच्युरेशन ऑफ शुगरच नाही का? करंजी कशी बनते? सुक्या खोबऱ्याचा किस आणि पिठी साखर यांचं सारण रवा मैद्याच्या पारीत भरून ते तुपात तळतात. म्हणजे काय करतात तर त्यातून पाण्याची हकालपट्टी करून तिला कोरडं बनवतात. आणि आता पुरणपोळी, ती तर खासच. चण्याची डाळ शिजवून त्यातलं पाणी काढून त्यात समप्रमाणात साखर किंवा गूळ घालायचा आणि मग त्यातलं पाणी जाऊन ते कोरडं होईपर्यंत त्याला चटके द्यायचे. मग सपिटाच्या चाळणीतून चाळलेली कणिक सैलसर मळून कणकेच्या गोळ्यात पूर्ण भरून लाटायची आणि तुपावर भाजायची. पण पुरणपोळी फक्त एक पदार्थ किंवा रेसिपी आहे का? मला तर वाटतं की पुरणपोळी ही आपल्या संस्कृतीची एक मूक वारस आहे. तिच्या प्रेमात पडलं तर ती तुम्हाला फार काही सांगते. पुरणपोळी कधीपासून आली असेल? मला वाटतं की देवगिरीच्या यादवांच्या काळात किंवा त्याही आधी, जेव्हा या प्रांताचा सुवर्णकाळ होता, जेव्हा इथे अजिंठा वेरूळच्या शिल्पलेण्यांनी आकार घेतला, ज्या काळात पैठणीचा आविष्कार झाला, ज्या काळात विपुल मराठी साहित्याची निर्मिती झाली, तेव्हा पाकशास्त्रामध्ये पुरणपोळीचा प्रयोग सिद्ध झाला असेल. अशा गोष्टी या काळात घडू शकत नाहीत जेव्हा परकीय आक्रमणांनी जनजीवन, समाजजीवन विस्कळीत होतं, जेव्हा आया बहिणींची, लेकी सुनांची अब्रू वाचवण्यासाठी नाही नाही त्या प्रथा निर्माण होतात, निर्बंध लादले जातात, घर, कुटुंब, शेती, उद्योगधंदे, व्यापार आणि उत्पादनं यांची काहीच शाश्वती नसते, अशा काळात असे काही आविष्कार होत नसतात. असं मानलं तर तो काळ किमान हजार वर्षांपूर्वीचा. पण बघा ना की या पुरणपोळीचे प्रयोग करण्यापूर्वी पूर्व आवश्यकता म्हणजे प्री रिक्विझिट काय?
तर सगळ्यात आधी चणे, गहू आणि ऊस. पुरणपोळीच्या आविष्कारापूर्वीपासून भारतीय लोक मोठ्या प्रमाणात चणे, गहू आणि ऊसाची शेती करत होते. गूळ. ऊसाच्या रसापासून गूळ बनवण्याची प्रक्रिया आणि पद्धती ही त्यापूर्वीच इथल्या लोकांना अवगत होती. चण्याची डाळ. चण्यापासून चण्याची डाळ बनवण्याचं तंत्र, प्रक्रिया आणि पद्धत ही त्यापूर्वीच इथल्या लोकांना अवगत होती. चण्याची डाळ शिजवण्याचं तंत्र. चणे किंवा चण्याची डाळ इतर सर्व कडधान्य आणि डाळी यात चवीला सगळ्यात स्वादिष्ट पण शिजायला सगळ्यात अवघड. मग आव्हान घ्यायचंच तर असं की जे सहज साध्य नाही, म्हणजे प्रेशर कुकरशिवाय चण्याची डाळ शिजवायची प्रक्रिया आणि पद्धत ही त्यापूर्वीच इथल्या लोकांनी साध्य केली होती. चण्याची डाळ शिजवण्याच्या प्रक्रियेला कट शिजवणं म्हणत आणि एखादी गुप्त योजना आखण्याची कठीण प्रक्रिया ही सुद्धा कट शिजवणं याच नावाने ओळखली जाते. गव्हाची सपाटी म्हणजे कणिक, सपिटाची चाळणी आणि सपिटी दळू शकेल अशी जाती, म्हणजे इतकं फाईन पीठ चाळायला अशा प्रकारची धातूची बारीक जाळी जी आता प्लास्टिकची मिळते त्या काळच्या लोहार किंवा तांबटांना बनवता येत होती आणि असं फाईन पीठ जात्यावर दळायचं तंत्रसुद्धा अवगत होतं. प्रयोगशील संस्कृती आणि पोषक वातावरण. आता हा काळ हजार ते बाराशे वर्षांपूर्वीचा असेल तर तेव्हा युरोपमध्ये काय स्थिती होती? चर्चची सत्ता होती आणि तिथे तर्कबुद्धीने विचार करण्याचं सुद्धा स्वातंत्र्य नव्हतं. परंतु भारतात एक प्रगल्भ संस्कृती होती त्या काळी. असे पदार्थ कोणी एकाने करून पाहिले आणि पहिल्या फटक्यात झाले असं होत नाही. म्हणजे अनेक स्त्रिया, अनेक कुटुंब या प्रकारचे प्रयोग करत असतील, त्यातून त्यांना जे जे अनुभव येत होते आणि शिकायला मिळत होतं त्याच्या नोंदी करणं, इतरांशी देवाणघेवाण म्हणजे नॉलेज शेअरिंग होत असेल, त्यामधून विचारमंथन होऊन पुढचा टप्पा ठरत असेल. किमान दोन पिढ्यांनी तरी यावर काम केलं असेल. आता रोजची जीवनावश्यक कामं करून असे प्रयोग करायला वेळेची सुद्धा आवश्यकता असते. म्हणजेच त्या काळात जी समाजरचना आणि कुटुंब रचना अस्तित्वात होती त्यातून विविध कला, संगीत, शास्त्र, साहित्य आणि पदार्थ निर्माण करण्यासाठी, प्रयोग करण्यासाठी आवश्यक वेळ, उत्तेजना, प्रोत्साहन, मदत घरातूनच मिळत होती. त्याला समाजमान्यता आणि सामाजिक सहकार्य मिळत होतं.
आहार विहार म्हणजे डाएट आणि वैद्यकीय म्हणजे स्वास्थ्य दृष्टिकोन. आता चणे जसे शिजायला कठीण तसे पचायलाही, त्यामुळे पुरणपोळी पचायला हलकी व्हावी म्हणून त्यात जायफळ घालावं, ती साजूक तुपाशी खावी, सोबत काहीतरी पातळ प्यावं म्हणजे दूध, कढी, पातळ आमटी, सार. आपण जसे पिझ्झासोबत कोक पितो तसंच. म्हणजे स्वास्थ्य आणि शरीर प्रकृती यांचीसुद्धा सांगड घातली गेली. प्रचार, प्रसार आणि हस्तांतरण म्हणजे मार्केटिंग, ब्रँडिंग आणि नॉलेज ट्रान्सफर. जेव्हा त्याचं प्रमाण निश्चित झालं त्यानंतर याची कृती म्हणजे रेसिपी सर्व दूर पोचली. आजचं कर्नाटक, गोवा, गुजरात, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश इतक्या मोठ्या प्रांतात हा पदार्थ पसरत गेला. हॉरिझॉन्टल अँड व्हर्टिकल स्केलिंग, त्याचं काही पेटंट किंवा I P नाही, सगळं काही खुलं म्हणजे ओपन सोर्स. सर्वांना आपापल्या आवडीनुसार बदल म्हणजे कस्टमायझेशन करण्याची मुभा म्हणजे फ्लेक्झिबिलिटी असल्याने लोकांनी करून पाहिले. आपले पदार्थ केले जावेत म्हणजे त्यांचे जतन, संवर्धन आणि पुढील पिढीला हस्तांतरण व्हावं म्हणून ते जोडले गेले देवाशी, सणाशी, व्रतवैकल्यांशी. प्रत्येक प्रांताच्या हवामानानुसार आणि कच्च्या मालाच्या उपलब्धतेनुसार सण आणि पदार्थ यांचं समीकरण जुळलं. अशा प्रकारे आपल्या पदार्थांचा लोकसहभागातून म्हणजे डेमोक्रेटायझेशन प्रसार झाला. हजार वर्षांपूर्वी जर हा पदार्थ घराघरात पोचला असेल तर त्यापूर्वी किमान शंभर ते दीडशे वर्ष हा पदार्थ त्याच्या निर्मिती आणि प्रसार प्रक्रियेतून गेला असेल आणि हजारो वर्षांच्या आक्रमणाचे आणि गुलामीचे धक्के पचवून आजही पुरणपोळी आणि हे पारंपरिक पदार्थ आपल्या आयुष्याचा एक भाग बनून राहिले आहेत. आपली संस्कृती ही आपल्या संस्कारातून पुढे जाते, म्हणजे आजीकडून आणि आईकडून, आणि म्हणून आवडते आपल्याला आपल्या आईची पुरणपोळी. ती ओळख असते आपली. ही पुरणपोळी साक्ष देते आपल्या सभ्यतेची, मानसिकतेची, प्रगल्भतेची, ज्ञानाच्या देवाणघेवाण आणि हस्तांतरणाची, प्रयोगशील, सृजनशील, कृतिशील, प्रगतिशील समाजाची. जातीभेदांपलीकडेही सर्वांसाठी समान असणाऱ्या आपल्या संस्कृतीची, आपल्या अस्तित्वाची, आपली संस्कृती, आपली ओळख कशी टिकवावी याची जी जाण म्हणजे विस्डम आणि जाणीव म्हणजे सेन्स आपल्या पूर्वजांना होती त्याचीही. सर्वांचे स्वतंत्र विचार, स्वतंत्र अस्तित्व आणि स्वतंत्र ओळख टिकवूनही एका संस्कृतीच्या धाग्याने आपण कसे बांधले आहोत याचीही. या खाद्यसंस्कृतीचे, पाकशास्त्राचे, सणांचे जतन, संवर्धन आणि हस्तांतरण पुढच्या पिढीला करणं हे आपलं कर्तव्य आहे, जबाबदारी आहे आणि हा आपला अधिकारही आहे.
श्रोते हो, आत्ताच आपण पुरणपोळी हा एक मस्त अभ्यासपूर्ण लेख ऐकला. याच्या लेखिका होत्या सुप्रिया पुराणिक आणि याचं अभिवाचन केलं होतं मी म्हणजे विकास बलवंत शुक्ल यांनी. सुप्रिया पुराणिक यांनी खरोखर एका सर्वसामान्य आणि छोट्या विषयाला किती मोठा व्यापक असा परीघ आपल्या लेखातून आपल्यासमोर ठेवला आहे आणि कुठे कुठे त्याचे धागेदोरे नेऊन पोचवले आहेत हे सगळं अगदी थक्क करून टाकण्यासारखं आहे. तर त्याबद्दल मी सुप्रिया पुराणिक यांचं अभिनंदन करतो आणि मला असं वाटतं की आपल्यालासुद्धा त्यांचं हे लिखाण नक्कीच आवडलं असणार. आपल्याला जर हे अभिवाचन आवडलं असेल तर कृपा करून आपले कमेंट्स व्हिडिओखाली कमेंट बॉक्समध्ये लिहा किंवा मला व्हॉट्सअप करून कळवा. तर अशीच अन्य अभिवाचनं जी मी केलेली आहेत ती आपल्याला माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलवर ऐकायला मिळतील. आणि जर आपल्याला ही अभिवाचनं आणि आजचं हे अभिवाचन आवडलं असेल तर कृपा करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रमंडळींपर्यंत ते पोचवा. धन्यवाद.